नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, ही गोष्ट म्हणजे माझ्या सांगलीच्या मित्रान तेका कोकणात इलेलो एक भयानक अनुभव सांगितल्याना आणि तो मी तुमच्यासमोर कथेच्या स्वरूपात मांडतोय. त्या माझ्या मित्राचं नाव असा विश्वास. त्याची एक टेम्पो ट्रॅव्हलर असा, त्यामुळे तो महिन्यातून तीन ते चार वेळा तरी कोकणात पर्यटकांका घेऊन यायचो. मालवणमधल्या हॉटेलमध्ये माझी आणि त्याची ओळख झाली होती. त्यापुढे त्या ओळखीचा रूपांतर एका चांगल्या मैत्रीत झाला. दोन तीन महिन्यातून तरी तो कोकणात इलो काय माझ्या घराकडे माका येऊन भेटान जायचो. अशी आमची मैत्री चार वर्षापासूनची होती. असोच तो एके दिवशी सांगलीतून पर्यटकांचा भाडा घेऊन कोकणात इलो होतो. त्या पर्यटकांनी लॉजचा बुकिंग तर ऑनलाईनच केला होता. तो लॉज म्हणजे एका सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाणी एका उंच टेकडीवर होतो. टेकडीच्या पायथ्याशी दूरपर्यंत पसरलो निळशार समुद्र, त्याचे उंच उंच फेसाळणारी लाटा त्या पांढऱ्या शुभ्र वाळूवर येऊन आपटायचे. वाळूच्या समोर सभोवती दूरदूरपर्यंत सुरूची झाडं होती. समुद्रावरून येणाऱ्या वाऱ्यामुळे सुरूच्या वनातून कोणतरी मुरली वाजवता असो मंजूळ आवाज यायचो. टेकडीच्या पायथ्याशी लॉज मालकान वीस ते पंचवीस गाडी लागतील एवढी पार्किंगची व्यवस्था केली होती. एका कोपऱ्यात बाथरूम आणि पाण्याची सोय केली होती. लाईटीची सोय व्यवस्था केली होती पहिली, पण ती एकदा बंद झाल्यावर पुन्हा कोणी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. ती नादुरुस्त होती. त्यामुळे त्या ठिकाणी रात्री खूप अंधार पसरायचो. एका बाजूक थंयसर एका चहाची टपरी होती आणि एक छोटंसं पान स्टॉल होतो. तिने उजेडासाठी म्हणून चार्जिंगच्या बल्बचा वापर केलो होतो. विश्वास आपली टेम्पो ट्रॅव्हलर घेऊन आणि त्या पर्यटकांका घेऊन त्या ठिकाणी पोहोचलो. संध्याकाळचे साडेपाच वाजले होते. सगळे पर्यटक गाडीतून पटापट उतरले. बॅगा वगैरे घेऊन त्या टेकडीवर असणाऱ्या लॉजकडे जाण्यासाठी निघाले.
त्यांनी म्हटल्यानी, विश्वास तू पण आमच्याबरोबर चल. पण तो म्हणालो, तुम्ही जावा, मी गाडीकडेच थांबतलय. असा बोलल्यावर ते पर्यटक ठीक असं म्हणाले आणि लॉजकडे निघाले. ते सगळे गेल्यावर विश्वासान बाथरूममध्ये जाऊन आंघोळ वगैरे केल्यान आणि तो फ्रेश झालो आणि समोरच असलेल्या त्या चहाच्या टपरीकडे गेलो. पंचावन्न ते साठ वर्षाचो एक माणूस ते टप ती टपरी चालवत होतो. विश्वासने चहा मागितल्यान. त्या माणसानं गरमागरम चहाचो कप विश्वासाच्या हातात दिल्यान आणि विचारल्यान, गाडी मालक तुम्ही खयचे हो? तो म्हणालो, मूळ मी सांगलीचो, पर्यटकांचा भाडा घेऊन इले इकडे. कोकणात तसो मी चार ते पाच वर्षापासून येत आहे आणि आता माका तुमची मालवणी भाषा समजता पण आणि थोडी थोडी बोलाक पण येता. आणि दोघेही हसले. हॉटेलवालो म्हणालो, मग जावचा कधी असा? उद्या संध्याकाळी जातलो. विश्वास म्हणालो, हां, आणि मी या ठिकाणी मात्र पहिल्यांदाच इलय. हां, विश्वास त्या टपरीवाल्याक म्हणालो, बाकी कोकणात मी बऱ्याच ठिकाणी फिरले पर्यटकांका घेऊन, पण इकडे पहिल्यांदाच इलय. पण इकडे पर्यटक येणत नाही की काय? विश्वास म्हणालो. टपरीवालो म्हणून, नाही हो, असं नाही, आजच तुमची एक गाडी आहे, नाही तर दररोज पाच सहा गाडी तर पर्यटकांच्या येतातच इकडे, आणि त्यानिमित्तानं पण आमचो धंदो होता हो पोटापुरतो. असा म्हणून त्यांनी चार्जिंगचो बल्ब पेटवल्यान, कारण आता अंधार पडाक लागलो होतो. रात्रीचे सव्वा सात वाजले होते. विश्वासाक त्यांनी विचारले नाही, गाडी खंय लावतालास? विश्वास म्हणालो, ती बघा त्या कोपऱ्यात लावलंय, बरा आसान देत तिकडेच. विश्वासान विचारले की रात्री माका खाण्यासाठी काय मिळातो? तो म्हणालो, आमलेट पाव मिळात ना. मग तो बोललो, ठीक आहे, मग माका आमलेट पाव देवा. आणि तुम्ही टपरी बंदी बंद कधी करतालस? टपरीवालो म्हणालो, ओ कितीही गर्दी असली तरी मी अकरा वाजताच ब टपरी बंद करते. प्रकाश म्हणालो, मग माका साडेनऊ दहा वाजता आमलेट पाव द्यावा. दोघांनी इकडे तिकडेची गोष्टी करूक लागले. म्हणता म्हणता दहा वाजले. तसो आमलेट पाव त्यांनी विश्वासाक आणून दिल्यान. विश्वासान खावक सुरुवात केल्यान आणि म्हणालो, तुमच्या हाताक चव असा हा. विश्वास म्हणालो, मी ह्या टपरीच्या बाकड्यावर झोपा ना, काय हरकत नाही मग तुमची? इतक्यात तो टपरीवालो म्हणालो, नको नको, हय नको झोपा तुम्ही, तुम्ही तुमच्या गाडीतच झोपा, पण हय नको. विश्वासाक ह्या बोलणं थोडासा भीतीदायक वाटला. तो म्हणालो, म्हणजे कशा काय नको हो? तसं नाही हो, मच्छर असा म्हणान म्हणतंय. असा म्हणान त्यांनी मूळ विषयाक बगल दिल्यान.
हळूहळू त्या टपरीवाल्यान भांडी वगैरे घासूक चालू केल्यान, कारण अकरा वाजत इले होते. पान स्टॉलवालो तर नऊ वाजता पान स्टॉल बंद करून निघान गेलो होतो. विश्वासान एक पाण्याची बॉटल घेतल्यान, पैसे दिल्यान आणि म्हणालो, चला मी जाते गाडीत झोपाक. आणि तो गाडीकडे इलो. काहीच वेळात त्या टपरीवाल्यान आपली टपरी बंद करून तो पण निघान गेलो. तसो सगळीकडे भयानक अंधार पसारलो. विश्वासान गाडीचे सगळे काची बंद करून घेतल्यान, दरवाजा बंद केल्यान आणि दोन सीटच्या मध्ये झोपण्यासाठी म्हणून छोटीशी चटई टाकून उशी घेऊन तो चटईवर पडलो. समुद्राच्या अजस्त्र लाटांचो त्या किनाऱ्यावर आदळणारो आवाज स्पष्ट ऐकाक येत होतो. त्याचबरोबर सुरूच्या वनातून वारो जात असताना तो येणारो मुरलीचो आवाज मन सुखावणारो वाटत होतो. इतक्यात थोड्याच वेळात विश्वासाक शांत झोप लागली. रात्रीचो एक वाजलो. तसो त्याची गाडी कोणतरी जोरात हलवता असो तेका भास होऊक लागलो. तेका जाग इली. बघितल्यान तर गाडी हलाची थांबली. पुन्हा डोळे मिटल्यान. पुन्हा गाडी जोरजोरात हलाक लागली. पुन्हा डोळे उघडल्यानंतर गाडी हलाची थांबली. पुन्हा एकदा डोळे मिटल्यान, झोपाचो प्रयत्न केल्यान, पण पुन्हा एकदा गाडी हलाक लागली. म्हणून तो उठलो. गाडीच्या काचेतून बघितल्यानंतर कोणच आजूबाजूक दिसेना. सगळीकडे भयानक शांतता पसरली होती. तो अंथरुणावरती बसलो. इतक्यात कोणतरी दोन पोरगी गाडीच्या आजूबाजूक खेळतात असो तेका आवाज येऊक लागलो. ती मुला गाडीच्या अवतीभोवती लपाछपी खेळत होती. दोघा जण एकामेकाक म्हणत होती, माका पकड, माका पकड, असा एकमेकांका ती म्हणत होती आणि गाडी भोवती फिरत होती. आता मात्र विश्वास घाबरलो. एवढ्या रात्री कोणाची मुला माझ्या गाडीभोवती खेळतात ह्यो तेका प्रश्न पडलो. त्यानं डेअरिंग केल्यान, मोबाईलची बॅटरी पेटवल्यान, गाडीच्या खिडक्यांच्या काचेतून तो दोन्ही साईडीक बघूक लागलो. पण येणारो आवाज अचानकपणे बंद झालो. कोणच खंय दिसना. आता मात्र त्याच्या पायाखालची वाळू सरकली. तो पटकन अंथरुणावर पडलो. भीतीन अंगातून घामाचे धारा वाहूक लागले. ह्यो काय प्रकार आपल्या गाडीच्या भोवती घडता ह्याच त्याका समजाना. तर थोड्याच वेळात त्या गाडीभोवती ती मुला परत एकदा लपाछपी खेळाक लागली. त्यांचो हसण्याचो आवाज मोठमोठ्यान येऊक लागलो. त्यानं डोक्यावरून चादर घेतल्यान, कानात बोटा घेतल्यान, तरी पण तो आवाज त्याच्या कानात घुमत होतो. इतक्यात एक गोष्ट घडली. गाडीचो दरवाजा कोणीतरी दोन्ही हातान वाजवता असा विश्वासाक वाटाक लागला.
त्यानं डोक्यावरून चादर काढल्यान आणि तो पुन्हा अंथरुणावर बसलो. इतक्यात गाडीचो धाडकन मोठो आवाज झालो. तसे त्या मुलांचे किंचाळे त्या आसमंतात घुमले. त्या शांत वातावरणात त्या मुलांचे किंचाळे मोठमोठ्याने ऐकाक येऊक लागले आणि अचानक त्या मुलांचो आवाज शांत झालो. इतक्यात एका बाईचो आणि पुरुषाचो आवाज येऊक लागलो.
ए, काय केलंस या? काय केलंस? तुका जगाक देवचंय नाय, तुका जगाक देवचंय नाय.
ए, आमच्या पोरांका संपवलंस, तुझ्या नरडीचो घोट घेतलं, तुका नाय जगाक देवचं नाय. आणि त्यांनी मोठमोठ्याने तो गाडीचो दरवाजा आपल्या दोन्ही हाताने वाजवूक चालू केल्यानी आणि म्हणाक लागले, तू बाहेर ये, तू बाहेर ये. विश्वास खूप घाबरलो. आपला काय चुकला ह्या तेका कळना. तो रडकुंडे गेलो. इतक्यात त्याच्या गाडीत आपल्या कुलदेवतेचो फोटो असा तो लक्षात इलो. त्यांना फोटो घेतल्यान आपल्या छातीशी धरल्यान आणि आपल्या कुलदेवतेचा नामस्मरण करू लागलो. काही मिनिटात सगळा हळूहळू हळू शांत झाला. मात्र भीत भीत विश्वास झोपी गेलो. सकाळचे सहा वाजले. विश्वासाक जाग इली. त्यांना उठान बघितल्यान तर चहाच्या टपरीवाल्यान टपरी उघडली होती. विश्वासान ब्रश केल्यान, तोंड धुतल्यान आणि त्या टपरीवर चहा पिऊक गेलो. चहा पिता पिता रात्री त्यांनी घडलेलो प्रकार त्या टपरीवाल्याक सांगितल्यान. टपरीवालो म्हणालो, ओ तुमची गाडी हय कशी येली? त्या कोपऱ्यात होती ना लावलेली, मग हय कशाक आणलात? तो म्हणालो की त्या ठिकाणी जरा काळोख जास्तच होतो म्हणून मी तुमच्या टपरीसमोर लावलंय. हो मग असो प्रकार घडतलोच. प्रकाशान विचारल्यान, म्हणजे काय झाला माझ्या लक्षात नाही इला. सांगताय तुमका. ओ गेल्या वर्षीची घटना आहे. पर्यटकांची खूप गर्दी होती या ठिकाणी. जवळपास वीस ते पंचवीस गाडी तरी लागले होते. एका गाडीच्या मागे एका जोडप्याची मुला लपाछपी खेळत होती. खेळता खेळता ती मुला गाडीच्या मागे इली. अचानकपणे ड्रायव्हरान गाडी चालू केल्यान आणि मागे घेतल्यान. त्याच्या लक्षात इला नाही की मागे मुला लपाछपी खेळतात आणि त्या गाडीची दोनही चाका त्या मुलांवर चढली. दोनही मुला चिरडान मृत्युमुखी पडली. त्याचे आई वडील माझ्या टपरीत चहा पित होते. त्यांनी हो सगळं प्रसंग बघितल्यानी ते समोर धावले. आपल्या मुलांची अवस्था बघून त्या दोघांकाही त्याच ठिकाणी हार्ट अटॅक घेऊन ती पण गेली. तेव्हापासून ह्या जागेवर कोणी गाडी लावली असोच प्रकाश प्रकार होता रात्रीचो. म्हणूनच मी तुमका सांगितलेलं आहे, गाडी त्या ठिकाणीच असांदे आणि चहाच्या टपरीच्या बाकड्यावर पण झोपा नको म्हणान. ह्या सगळा एकांतर विश्वास एकदम गारच झालो. त्यांनी हात जोडून त्या दोघांची माफी मागितल्यान.
आणि तिना त्यांच्याप्रती आदरांजली व्यक्त केल्यान. तिने घडलेलो प्रसंग डोळ्यासमोर आणल्यान आणि त्याच्या डोळ्यात पाणी इला. ही जर गोष्ट तुमका आवडली असत तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आणि तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करूक मात्र विसरा नका, कारण यानंतर पुन्हा एकदा सत्य घटना या चॅनलवर तुमका ऐकाक मिळणार. तोपर्यंत तुमची मी रजा घेते. धन्यवाद.